Hello, good morning. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता बघा, 30, 35, 40 वाढत्या वयामध्ये आपण स्त्रियांनी कोणती काळजी घेतली पाहिजे आपल्या शरीराची, स्किनची. तर आता इथे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आता इथे मी काकडी, गाजर, बीट हे साल काढून स्वच्छ धुवून किसून घेतलं आणि त्यानंतर मग आवळा त्यामध्ये धुवून किसून टाकला आणि हे मिक्सरला पाणी घालून फिरवायचं, त्यामध्ये ब्लॅक सॉल्ट किंवा चाट मसाला घातला तर मुलंही आवडीने पितील. तर आपण शरीराची नाही तर स्किनची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. वाढत्या वयामध्ये स्किन लूज होते किंवा आपलं म्हणजे आपली बॉडी पेन करते आणि तसेच आपण म्हणजे वजन वाढतं, स्थूलपणा जाणवतं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थित फॉलो केला तर नक्कीच आपली स्किन पण छान टाईट राहते आणि आपली बॉडीही फिट राहते. त्यासाठी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. लहान मुलांनासुद्धा तुम्ही देखील अशी सवय लावली तर ते नक्कीच त्यांची तब्येत पण छान राहील आणि त्यांची मेमरी, स्मरणशक्तीसुद्धा देखील वाढेल. आता सॅलड आपलं खाल्लं जात नाही जेवणामध्ये प्रॉपर, मग तुम्ही असं एक काकडी, एक गाजर, एक अर्ध बीट हे पूर्ण साल काढून किसून स्वच्छ धुवून ग्राइंड करून मिक्सरला मुलांना आणि तुम्हीही असा ज्यूस घेतला तर खूप फायदेशीर आहे. त्याने स्किनला पण खूप फरक पडतो, केसांना देखील. तर आता इथे बघा, मी हे स्ट्रेचिंगचे प्रकार करते. हे अगदी पोटावर, जिथे आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी आहे त्या बॉडीचा तुम्ही जर व्यायाम केला तर तुमची बॉडी नक्कीच फिट राहील. आणि वाढत्या वयामध्ये हे प्रॉब्लेम्स होतातच, प्रत्येकाला होतात. काहींना तर खूप आजार देखील असतात, इंटरनल किंवा शारीरिक भरपूर सारे आजार असतात आणि मग डॉक्टरांची औषधं वगैरे खायची, पुन्हा मग आहार व्यवस्थित नाही घ्यायचा, व्यायाम करायचा नाही, मग हे शारीरिक प्रॉब्लेम उद्भवतात. त्यामुळे तुम्ही जरी डॉक्टरांकडे गेले तरी डॉक्टर पहिला तुम्हाला सांगतात की व्यायाम करा, आहार व्यवस्थित घ्या. मग जर या गोष्टी आपण घरीच फॉलो केल्या तर डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळच येणार नाही.
आणि बघा आता हे स्ट्रेचिंगचे प्रकार, भुजंगासन, शशांकासन, धनुर्वासन हे खूप बॉडीसाठी बेस्ट आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते आणि मी स्वतः फिट राहण्यासाठी हे प्रयत्न करत आहे. जवळजवळ मला एवढा फरक पडलेला आहे की सगळा दिवसभराचा थकवा तुमचा दूर होईल. जर तुम्ही 15-20 मिनटं स्वतःसाठी व्यायाम केला वेळ काढून तर खूप तुम्हाला बघा त्याचा फरक जाणवेल. आणि हे व्यायामाचे प्रकार अगदी मी तुम्हाला पूर्ण स्ट्रेचिंगचे प्रकार हे पोटावर, ब्रेस्टवर, साईड फॅट्स, आपले कंबर, शोल्डर यावर हे बेस्ट व्यायामाचे प्रकार आहेत. तुम्ही म्हणजे सकाळपासून तुम्ही असंच रुटीन ठेवलं ना तर तुमची बॉडी अजिबात पेन करणार नाही. आणि थोडंफार जरी झालं तरी तुम्हाला ती व्यायामाची सवय झाली ना की ॲटोमॅटिक तुमचं कवर होऊन जाईल. आता इथे बघा सूर्य छान असा उगवलेला आहे मस्त. आणि मी व्यायाम केला, एक्सरसाइज, पुन्हा फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केलेली आहे. इथे झाडांना छान पाणी घातले, झाडंही अशी छान टवटवीत दिसतात. हे इंडोर प्लांट्स आपण असे मनी प्लांट, स्नेक प्लांट हे असं लावलं ना, स्पायडरमॅन हे प्लांट्स बघा खूप छान दिसतं आणि त्यांचीसुद्धा ग्रोथ होते. म्हणजे आपल्याबरोबर आपण घराची किंवा आपल्या झाडांची जर आपण काळजी घेतली तर सगळेच असे छान टवटवीत आणि ते घर नेहमी प्रसन्न आनंदी राहतं. तर बघा साडीमध्ये फिट राहण्यासाठी आपण हे व्यायाम करणे गरजेचे आहे. आता आपण बघतो बऱ्याच लेडीज साडी वगैरे वेअर करतात आणि पुन्हा एवढं त्यांच्यावर म्हणजे थकवा वगैरे जाणवतो, पुन्हा अशा काही वाकलेले असतात, तब्येत अशी डाऊन झालेली असते किंवा तब्येत सुटलेली असते, साईड फॅट्स बाहेर आलेले असतात, अशा वेगवेगळ्या लेडीज आपल्याला पाहायला मिळतात. परंतु जर आपण साडीत असं फिट दिसण्यासाठी हे व्यायामाचे प्रकार करणे खूप गरजेचे आहे. आणि हे व्यायामाचे प्रकार आज मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर की आपण म्हणजे वाढत्या वयामध्ये साडीमध्ये आपण फिट कसं राहायचं किंवा फिट कसं दिसलं पाहिजे. तर आता हे व्यायामाचे प्रकार करून तुमची बॉडी स्ट्रेट आणि एकदम स्ट्रेचिंगचे प्रकार करून कुठेही असे साईड फॅट्स दिसत नाही. आणि लेडीजने नेहमी असं फिट राहिलं पाहिजे. तर मी असं अधूनमधून आता पहिले साडीची सवय होती आणि आता बघा आपण काही काही लेडीज बघतो की आता रोजचं ड्रेस कुर्ती वेअर करण्यामध्ये आपण साडी कधीतरी वेअर करतो, अगदी 6-7 महिन्यातून काही ऑकेजन, गणपती, दसरा, दिवाळी वगैरे आली तर साडी वेअर करतो. आणि मग नंतर कालांतराने आपण ब्लाऊज घालायला घेतला की खूप तो मग उसवा उसवी करावा लागतो किंवा तब्येत सुटलेली असते, काही आपल्याला कळत नाही तब्येतीचं. मग त्यावेळेला तुम्ही असं काय करायचं की वरच्यावर अशी साडी तुम्ही घालत जा, म्हणजे महिना 2 महिन्यातून, 15-20 दिवसातून. आणि मग आपल्याला कळतं की आपण म्हणजे थोडी तब्येत वाढली आहे का, कसं दिसतोय आपण. मग आता कुर्ती पण आपण जेव्हा बघा खूप दिवसातून घालायला घेतल्यानंतर अरे आपली तब्येत सुधारलेली वाटते, थोडं जडजड वाटतं, अशा ह्या गोष्टी म्हणजे कळून येतात. मग त्यावेळेला वरच्यावर तुम्ही साडी वेअर करा. आणि म्हणजे वेळच्या वेळेवर जर तुम्ही असं वजन जर करून पाहिलं तर आणि त्या पद्धतीने तुम्ही आहारामध्ये चेंज करा, आहार व्यवस्थित घ्या, फिट राहा, आनंदी राहा, असं म्हणजे छान वाटतं. आणि आपल्याला कळत देखील नाही की आपली कधी तब्येत सुटते. त्यामुळे असं जर आहारातून आपण जर व्यवस्थित रुटीन ठेवलं तर नक्कीच आपलं वजन मेंटेन राहतं. तर आता इथे आणि जेव्हा आपण ह्या गोष्टी करतो, म्हणजे आता आपल्या बघा फिट राहण्यासाठी, आपल्या स्किन टवटवीत दिसण्यासाठी, चेहऱ्यावर आनंद दिसण्यासाठी आपलं मन आनंदी असावं लागतं. त्यामुळे आपल्या मनाला ज्या चांगल्या गोष्टी वाटतील, देवपूजा म्हणा किंवा तुम्हाला छान वाचनाची आवड असेल तर एखादं छान पुस्तक वाचा, मुलांमध्ये वेळ घालवा, फॅमिलीमध्ये वेळ घालवा, नवऱ्यासोबत तुम्ही डिस्कशन करून थोडंसं तुम्ही एकमेकांचे सुखदुःख शेअर करा. तर जेव्हा आपलं मन आनंदी राहतं ना, तेव्हा ते घर नेहमी प्रसन्न, अगदी मंदिरासारखं राहतं बघा. आणि ह्या माझ्या रोजच्या सवयी आहेत. तर मी आता आंघोळ वगैरे करून सगळं मी घरातलं आवरलं, म्हणजे हॉल वगैरे नीटनेटका केला, कचरा वगैरे काढून नंतर देवपूजा केली. देवपूजा झाल्यानंतर मग मुलांचं सगळं आवरून दिलं, मुलं स्कूलला वगैरे गेली. आणि आता इथे माझे म्हणजे जे मी भांडी वगैरे वॉश केलेली होती ती सगळी आता रॅकमध्ये लावून घेते. तर आज मी म्हटलं की साडीतच तुम्हाला दाखवावं आणि आपण लेडीजने म्हणजे असं साडी वरच्यावर घातली पाहिजे, म्हणजे कसं कळतं की आपण आपली तब्येत झाली की नाही झाली आहे किंवा कशी दिसते, आणि आपण साडीत नेहमी असं फिट दिसलं पाहिजे. तर काही काही लेडीज बघा खूप लुकड्या सुकड्या असतात, मग ते बघायला खूप विचित्र वाटतं. थोडी तरी तब्येत पाहिजे आणि फिट राहिलं पाहिजे. फिट राहणं म्हणजे कसं की तब्येत मेंटेन राहणं, म्हणजे जास्त लुकडं पण नाही आणि जास्त जाड पण नाही, म्हणजे तुमचा चेहरा पाहिल्यानंतर असा बोलका टवटवीत दिसला पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं, तर आता आपलं मन पहिलं आनंदी पाहिजे, आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, व्यायाम रोजचा केला पाहिजे, नेहमी हलतं चालतं शरीर असलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर तुम्ही फिट राहील. म्हणजे आता तब्येत आहे म्हणजे फिट आहे असं नाही आहे, ती तब्येतसुद्धा तुमची मेंटेनमध्येच पाहिजे. आता आणि कसं होतं की वाढत्या वयामध्ये आपण वजन कमी करतो, परंतु काय होतं की जेवढं पाहिजे तेवढं आपण वजन तर कमी करतो, परंतु त्याने मग स्किन लूज पडते, आपली बॉडी लूज पडते आणि असं टाईटपणा किंवा कडकपणा असं आपल्यामध्ये अंगामध्ये दिसत नाही. आपण असं म्हणजे विकनेस आल्यासारखं वाटतो, असं वाटतं खूप मोठ्या आजारातून बाहेर पडलेलो आहे आणि मग चेहऱ्यावर तेज नसतो. ते तसं वजन कमी करायचं नाही आहे. तुम्ही आहारामध्ये म्हणजे कसं की पौष्टिक आहार घ्या, तुम्ही स्प्राउट्स खा, मोड आलेले कडधान्य, त्याचबरोबर पालेभाज्या खा, पुन्हा फ्रूट खा, म्हणजे पाणी असलेले रसाळ असे फ्रूट खा तुम्ही, कलिंगड किंवा द्राक्ष, बनाना एखादा खा, असं ॲपल खा. त्याने काय होतं तुमच्या स्किनलासुद्धा फरक जाणवतो आणि तुम्ही एक महिनाभर फक्त करून बघा, बघा तुम्हाला लगेच फरक पडेल. आणि मी माझ्या रुटीनमध्ये हे ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही स्प्राउट्स जास्त खा, चपाती कमी खा. चपातीमध्ये कार्बोहायड्रेट्स खूप जास्त असतात. जर तुम्ही म्हणत असाल मी घरातलंच भाजीपोळी खाते, हो ठीक आहे, परंतु तुम्ही स्प्राउट्स जास्त खा, भाज्या जास्त खा, पालेभाज्या, किंवा तुम्ही पाणी भरपूर प्या आणि गरम पाणी. पुन्हा मी तुम्हाला सांगितले बडीसोप, ओवा, जिऱ्याचं पाणी घेतल्याने त्याचा पोटाचा घेर कमी होतो.
आणि तुम्हाला मी तेही सांगितलेलं आहे की आपलं साडीमध्ये पोट वाथ्या कसा दिसतो, म्हणजे साडी पण आपण परफेक्ट अशी वेअर केली तर साडीतसुद्धा आपण फिट दिसू. आता मी आज तुम्हाला साडी घालून दाखवण्याचं कारण म्हणजे की मी वरच्यावर साडी तर घालतेच आहे, तुम्हाला माहिती आहे. मी रील्स वगैरे बनवते, इन्स्टालाही तुम्ही मला फॉलो करू शकता. आता सगळी कामं आवरल्यानंतर मग मी माझं स्वतःचं पुन्हा आवरते, साडी वगैरे वेअर करून रील्स वगैरे बनवते. आणि सरांनाही म्हणजे बरेच जण मला म्हणतात की साडीमध्ये छान दिसते किंवा साडी छान दिसते, सर पण मला बोलतात. आणि मग बोलले की रोजच तू साडी घालत जा, परंतु साडी घालणं म्हणजे कसं, साडी सगळे कामं आवरायला जमत नाही आणि थोडा वेळ लागतो. आणि आता एवढं हेक्टिक रुटीन झालं आहे ना, त्यामुळे मग कसं होतं की प्रॉपर रोजची साडी घालणं जमत नाही, पण तरी मी घालण्याचा प्रयत्न करेन साडी. आणि आता इथे सगळं मी आवरून घेतलेलं आहे. पुन्हा आता किचन क्लीन, भांडी वगैरे वॉश करून घेतलेली आहे आणि मग आता नंतर कपडे वगैरे पण वॉश करून घेतलेले आहे. तरी मुलं गेल्यानंतर मग ही सगळी माझी कामं असतातच. आणि मी काय करते, जसं जमेल तसं पाणी घेते. तर आता मी तुम्हाला सांगितलं, मी बॉटल प्रत्येक ठिकाणी भरून ठेवते, जिथे बसेल तिथे मी पाणी पित असते दिवसभरामध्ये, म्हणजे 3 ते 4 बॉटल आपल्या शरीरामध्ये पाणी गेलं पाहिजे. आणि पाणी पिताना पण तुम्ही बसून पाणी प्या. बसून पाणी पिल्याने काय होतं की आपल्या जे टाचा वगैरे दुखत नाहीत. आणि तुम्ही उभ्याने, बऱ्याच जणांना सवय असते की उभ्याने पाणी प्यायचं, मग त्यामुळे आपल्या पायाच्या टाचा दुखत असतात. तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही बसून पाणी पित जा. आता इथे कपडे वगैरे सगळं वॉश करून झाली, कालची सगळी कपडे धुतलेली, 2 दिवसाची कपडे खुर्चीमध्ये अशीच ठेवली, वेळच मिळाला नाही, त्यामुळे मी इथे आता कपड्यांच्या सगळ्या घड्या घालून घेते. तर आता बघा, जिथे जाईल तिथे मी असं पाणी पित असते बॉटल भरून ठेवल्यानंतर, आणि आवर्जून जातं, म्हणजे त्या बॉटलकडे लक्ष गेलं ना की पाणी पिलंच जातं आणि आपल्या लक्षात लगेच येतं. असं तुम्ही जरी वर्किंग वुमन जरी असाल तरी असं बरोबर पाणी ठेवत जा, म्हणजे आपल्या शरीरामध्ये पाणी भरपूर जाईल. आता डिहायड्रेशन पण भरपूर होतं उन्हाळ्यामध्ये, आणि आता उन्हाळा लागलेलाच आहे, गरमी पण वाढलेली आहे, त्यामुळे तुम्ही पाणी अगदी मुलांनासुद्धा सांगत जा, मुलांना पण वेळच्या वेळेवर पाण्याच्या बॉटल वगैरे भरून देत जा. आणि फ्रीजमधलं पाणी पेक्षा माठातलं पाणी प्या. फ्रीजमधल्या पाण्याने आपले फॅट्स जास्त वाढतात, जास्त थंड पाणी पिऊ नका, त्यामुळे माठ भरून ठेवा, माठातलं पाणी प्या तुम्ही. तर मी सुद्धा तसंच करते, माठातलंच पाणी प्यायचं आणि त्याने साईड फॅट्स बिलकुल वाढत नाही. आता जर तुम्ही माझ्यासारखे हाऊसवाईफ असाल तर तुम्ही असं वरच्यावर पाणी पिऊन, गरम पाणी, आता उन्हाळ्यामध्ये गरम पाणी पिलं जात नाही, मग तुम्ही असं दुपारचं पातळ ताक वगैरे घ्या किंवा ग्रीन टी घ्या, म्हणजे लिक्विड जेवढं जास्त घेईल ना तेवढं तुमचं पोट भरलेलं राहतं आणि आपल्याला भूक देखील लागत नाही. आणि काय होतं, भूक लागल्यावर आपण भाजी पोळी खातो, पुन्हा भात वगैरे, तर याने म्हणजे पोटभर जेवण जेवलंच पाहिजे, जेवण कमी करायचं नाही आहे, परंतु ते तुम्ही क्वांटिटीमध्ये घेऊन तुम्ही म्हणजे जास्त असं स्प्राउट्स वगैरे, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स, आपल्या शरीराला सगळे जीवनसत्व मिळतील असं तुम्ही आहारामध्ये रुटीन ठेवायचं आहे. तर असं मी स्वतः आता चेंजेस केलेला आहे आणि मी करत असते असं एक एक दोन दोन महिन्यातून मला सवय झाली आहे. त्यामुळे असं आपण नेहमी शरीर आपलं हलतं चालतं राहिलं ना तर आपण नेहमी असं चंचल किंवा आपल्या चेहऱ्यावर असा तेज दिसतो, आपला चेहरा असा बोलका वाटतो, स्किनवर पण बघा फरक पडतो आणि बॉडी पण आपली टाईट राहते. जेव्हा आपण असं म्हणजे व्यायाम वगैरे करतो ना, स्ट्रेचिंगचे प्रकार, तेव्हा आपली बॉडी पेन करायची देखील राहते आणि फिट राहते. तर आता इथे सगळं आवरून झालं, कपडे वगैरे जिथल्या तिथे आवरून घेतले. आता स्वतःला जरा थोडंसं तयार करते. ही सगळी कामं आवरता आवरता बघा मला संध्याकाळ होत आलेली आहे आणि आता इथे जवळपास 5-5:30 झालेले आहेत. तर आता मी पुन्हा सगळा कचरा वगैरे काढला. खूप धूळ येते गॅलरीतून, त्यामुळे मग सगळीकडनं संध्याकाळच्या वेळेला असा कचरा पुन्हा काढते, स्वतःला थोडंसं पुन्हा तयार करते. आणि घरच्या लक्ष्मीने असं राहिलं पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला पण आपण नीटनेटकं घर वगैरे स्वच्छ साफसूफ ठेवून स्वतःलाही आपण असं ठेवलं पाहिजे. आता इथे झाडांना आता प्रत्येक ठिकाणी असे प्लांट्स ठेवलेले आहेत मी बेडरूम, हॉलमध्ये, आणि छान वाटतं त्या झाडांकडे लक्ष गेलं तरी असं फ्रेश वाटतं. तर मनातले विचार, आपले निगेटिव्ह विचार येत नाहीत, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. पॉझिटिव्ह राहण्यासाठी सुद्धा ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आपण घरामध्ये नेहमी सकाळचं दिवा आणि धूप लावलं पाहिजे, संध्याकाळचं सुद्धा. आता मी इथे कापूरदानीसुद्धा संध्याकाळच्या वेळेला म्हणजे आपण कापूर जाळायचा, त्याने निगेटिव्हिटी बाहेर पडते, पुन्हा आपण म्हणजे आपलं मन प्रसन्न होतं आणि खूप छान असा तो स्मेल घ्यावा वाटतो कापूरचा. तर असं नेहमी घरसुद्धा आनंदी प्रसन्न ठेवण्यासाठी ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आपण पण नेहमी मग असं मन आपलं आनंदी असलं ना तर की आपल्या चेहऱ्यावरती लगेच कळून येतं. आणि जर काही डोक्यात निगेटिव्ह विचार आले तर आपली चिडचिड होते, हार्मोन्स आपले इनबॅलन्स होतात, पुन्हा त्याचा आपल्या शरीरावरच मग फरक पडतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्यापासून लांबच ठेवायच्या, ज्या गोष्टींपासून आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी आपण लांबच ठेवल्या पाहिजे. आता इथे सगळं आवरून झालं, पुन्हा रॅकमध्ये सगळी घासलेली भांडी वगैरे लावली आणि आता मी इथे केलेला आहे चहा. तर चहा वगैरे घेतला, पुन्हा संध्याकाळचा असं मी कापूर जाळत असते बघा. आणि ही कापूरदाणी मी ऑनलाईन मागवली, तुम्हाला माहीतच आहे, खूप छान आहे सिरॅमिकची. तर आता इथे पुन्हा मी संध्याकाळची देवपूजा केलेली आहे. कालभैरवाष्टक बोलत असते, स्वामींची माळ जपत असते, धूप वगैरे लावते घरामध्ये. घरामध्ये धूप पण सगळीकडे आपण कोपऱ्यांनी असं फिरवलं पाहिजे. काय होतं की घरामध्ये निगेटिव्हिटी असते, आपल्याला कळून येत नाही आणि मग आपण आपल्या घरातील माणसांवर त्याचे परिणाम दिसायला लागतात. त्यामुळे धूप वगैरे जाळत जा, कापूर जाळत जा आणि खूप छान प्रसन्न वाटतं बघा. तुळशीला पण असा माझा दिवा असतो संध्याकाळचा, रात्री 11-11 वाजेपर्यंत हा दिवा राहतो. मी तुम्हाला सांगितलं हा दिवा खूप छान आहे आणि हवेने बिलकुल जात नाही. सगळं आवरलं आणि तुळशीला दिवा वगैरे लावला. त्यानंतर इथे त्यानंतर कोथिंबीरची वडी बनवली होती, त्याचे 2 रोल मी फ्रीजमध्ये तसेच ठेवलेले. तर मी आता इथे तळायला घेतलेले आहेत आणि बघा खूप छान झालेल्या. तर त्याचबरोबर चपाती पण करून घेतलेली आहे. आणि आता मी आज ठरवलं स्वामींना नैवेद्य दाखवायचा, तर इथे मी शेवयाची खीर बनवणार आहे. तर शेवया छान तुपामध्ये अशा बारीक करून भाजून घेत असते आणि चपातीवर सुद्धा असं कॉटनचा फडका टाकला ना तर घाम वगैरे येत नाही आणि असं चपाती खायला छान फुलफुलीत वाटते. तर मग मी असं डब्यामध्ये ठेवते आणि डबा एकदम पॅक झाकण लावायचं नाही, वरच्यावर ठेवायचं. तसेच आता इथे मी घेतलेल्या आहेत वड्या तळायला, कट करून घेतल्या, साईडला लगेच चपाती वगैरे बनवून घेतली. आता वड्या छान गरम गरम तळते, साईडला लगेच खीर बनवली आणि दूध वगैरे सगळं शिल्लक होतं, त्यामुळे मग विचार केला की आज स्वामींना छान नैवेद्य दाखवावं आणि छान प्रसन्न वाटतं असं अधूनमधून. तर आता तुम्ही म्हणत असाल की वजन व्यायाम वगैरे करायचं, मग तेलकट वगैरे खायचं नाही, तर हो, आता मुलांना म्हटलं तर मुलांचं खाण्याचं वय आपल्या वेळेस भेटलं नाही, म्हणून मुलांना तुम्ही असं अधूनमधून बनवून देत जा. परंतु जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही क्वांटिटीमध्ये खाऊ शकता. शेवटी मन आहे, प्रत्येकाला खावंसं वाटतं, मन मारायचं नाही, फक्त क्वांटिटी ठेवायची, म्हणजे वजन आपोआप मेंटेनमध्ये राहतं आपलं. तर बघा आता इथे मी जरी वडी बनवली किंवा खीर बनवली तर खीर ही लाईट गोडच असते आणि चहा तर माझा बघा खूप कमी गोड असतो, म्हणजे अगदी दूध वगैरे मी उकळून त्यामध्ये आलं वगैरे जास्त घालून कमी गोड असा चहा घेत असते. वड्या छान तळल्या, इथे छान तूप टाकलेलं आहे खिरीमध्ये. सर्वात शेवटी तूप टाकायचं म्हणजे खिरीला खूप छान चव लागते आणि छान तरी येते. आता खीर चांगली उकळली, सर्वात शेवटी इथे मी जायफळ किसून टाकते. खूप छान स्वाद सुटलेला आहे खिरीचा आणि गोड अशी मस्त. तर आता मी जरी खीर वगैरे किंवा वड्या वगैरे तळल्या तरी आता मी क्वांटिटीमध्ये मी माझं खाणार, परंतु घरातील माणसांना आपण असं काही ना काही बनवून पण दिलं पाहिजे. आणि आता इथे सगळं माझं जेवण बनवून झालं आणि विचार केला की इथे मी मसाला काढून ठेवावं, कारण काय होतं की सकाळची पण खूप घाई होते, लवकर उठायचं असतं आणि थोडा जास्तीचा म्हणजे एक 2-3 दिवसांचाच मी मसाला काढत असते. तर आता इथे मी सगळं कांदा, खोबरं, आलं, लसूण हे कट करून घेतलं आणि आता हे तेलात चांगलं भाजून घेणार आहे ब्राऊन कलरचं सोनेरी रंगावर आणि खरपूस असा मसाला वाटून ठेवायचा. आता तो फक्त बिना पाण्याचा वाटायचा, म्हणजे तो 3 ते 4 दिवस छान फ्रीजमध्ये अगदी फ्रेश राहतो. तुम्ही जर पाणी घालून वाटला तर तो खराब होतो, त्यामुळे तो फ्रेश फ्रेशच वाटावा लागतो. आणि जर विदाऊट पाण्याचा जर तुम्ही केला तर वाटून ठेवला तर तो अगदी तुम्ही एक आठवडाभर म्हटलं तरी फ्रीजमध्ये राहतो. परंतु मी एवढ्या दिवसांचा वाटून ठेवत नाही, मी अगदी 3 ते 4 दिवसांसाठीच ठेवत असते रस्सा भाजीला, कारण खूप घाई होते, पहाटे पण लवकर उठायचं असतं आणि रोजचं मग भाजी कसं आता आमच्या चौघांसाठी बनवते तर खूप थोडी भाजी आम्हाला पुरेशी होते. त्यामुळे मग त्या भाजीसाठी रस्सा भाजी करायचं म्हटलं की सगळं वाटण वाटावं लागतं. मग असं वाटलेलं असलं की मग रस्सा भाजी करता येते. मोस्टली सकाळी सुक्याच भाज्या असतात, परंतु कधीतरी वाटलं असं करावं तर मग पटकन घेऊन आपण भाजी फोडणीला टाकू शकतो. त्यामुळे आता ही सगळी तयारी करून ठेवत असते मी, म्हणजे माझं सारखं काही ना काही चालूच असतं.
तर आता मसाला वगैरे वाटते. आणि काय होतं की घरामध्ये जरी आपण काही ना काही बनवलं, आता मुलांचं खाण्याचं वय आपल्या वेळेस भेटलं नाही, परंतु मुलांना तुम्ही असं दिलं तर मुलंसुद्धा स्ट्रॉंग होतात, छान त्यांचे बोन्स स्ट्रॉंग होतात. त्यामुळे तुम्ही त्यांना असं अधूनमधूनसुद्धा बनवून काही ना काही देऊ शकता. परंतु तुम्हाला जर खायचं म्हटलं तर तुम्ही त्याच्या क्वांटिटीमध्ये खायचं. म्हणजे आता समजा पावभाजी बनवली तर आता मग तुम्ही पाव आपण एका वेळेला 4 ते 5 पाव जर खाल्ले तर मग फॅट्स वाढणारच. त्यामुळे तिथे तुम्ही जर 3 पाव खात असाल किंवा 4 पाव खात असाल तिथे 2च पाव खा, म्हणजे क्वांटिटीमध्ये खा, मग तुमचं वजन मेंटेनमध्येच राहील. आणि त्याचबरोबर तुम्ही एक्सरसाइज केली तर ते सगळं इक्वल होतं. त्यामुळे एक्सरसाइज पहिले करा तुम्ही. आणि जर तुम्हाला काही त्रास असेल शारीरिक तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन व्यायामाचे प्रकार त्यांना विचारूनच तुम्ही करा, म्हणजे तुमच्या बॉडीला फरक पडेल. प्रत्येकाचं शरीराची जडणघडण वेगळी असते, कोणाचं झपाट्याने वाढतं, कोणाचं झपाट्याने कमी होतं. तसं माझं हळूहळू वजन वाढतं आणि हळूहळू कमी होतं. त्यामुळे मी हे एक कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे की रोजचं माझ्या रुटीनमध्ये मी व्यायाम हा ॲड केलेला आहे. तर सकाळी नाही जमलं तरी मी संध्याकाळी करतेच. मेडिटेशन करा, मेडिटेशन केल्याने खूप फ्रेश वाटतं, आपल्या मनातील डोक्यातील सगळे निगेटिव्ह विचार बाहेर पडतात, आपलं मन फ्रेश होतं आणि नेहमी आपण आनंदी राहतो. प्रॉब्लेम हे सगळ्यांनाच आहे, तो प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम आज ना उद्या ते सॉल्व्ह होतातच, परंतु आपण मग आपल्या शरीराची हानी करून घेतो आणि आपण खूप विचार करतो, कुजत राहतो, मग त्याने आपल्या शरीराचीच आपण हानी करून घेतो त्या आणि स्किनवर सुद्धा तेज राहत नाही. तर असं आहे, त्यामुळे तुम्ही व्यायाम करा, आनंदी राहा. आता इथे मी बघा असं चणे मटकी वगैरे भिजत घालत असते, त्याने काय होतं प्रोटीन कॅल्शियम आपल्या शरीराला मिळतात. मग असं अधूनमधून आपण स्प्राउट्स पण घेतले पाहिजे. आणि हे अगदी बॉईल करून एक शिट्टी घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही चणा चटपट करूनसुद्धा असं मुलांना वगैरे देऊ शकता. राजमा, गावठी चणे, पुन्हा मूग, मटकी, चवळी हे सगळे आपण असं कडधान्यसुद्धा खाल्ले पाहिजे मोड आणून. आणि फळं वगैरे खाल्ली पाहिजे, आहार पाणी वगैरे भरपूर पिलं पाहिजे. पोटाचा घेर तुमचा एका महिन्यात कमी होईल बघा, मी तुम्हाला चॅलेंज देते. आणि आता हे सगळं माझं दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तसेच आता सगळं आवरलं, जेवण वगैरे झालं आणि किचन पुन्हा साफ करून ठेवलं. आता माझा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.